नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात SR news. या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तब्बल 41 वर्षानंतर एक सुवर्ण क्षण भारतीयांसाठी आला आहे आणि काल 25 जून 2025 रोजी भारतीय प्रमाण वेळ दुपारी 12 नंतर 12 वाजून 2 मिनिटांनी शुभांशू शुक्ला हा अंतराळात जाणारा दुसरा भारतीय अंतराळवीर ठरलेला आहे. 41 वर्षापूर्वी स्क्वॉड्रन लीडर राकेश शर्मा हे सोव्हिएट रशियाच्या मदतीने 1984ला अंतराळात गेले होते. त्याच्यानंतर हा योग आला आहे. अंतराळ स्थानक म्हणजे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक हे अनेक देशांनी एकत्र येऊन बांधलेलं एक अंतराळातला ठिकाण आहे. त्या ठिकाणी शुभांशू शुक्ला हा भारतातर्फे जाणार आहे. 26 जूनला दुपारी 5 वाजता नंतर हे ज्या यानातून गेले आहेत, ड्रॅगन कॅप्सूल, हे यान त्या आंतरराष्ट्रीय स्थानकाला जोडले जाणार आहे आणि त्यानंतर त्या आंतरराष्ट्रीय स्थानकामध्ये हे भारतीय अंतराळवीर शुभांशू शुक्लासह तीन अंतराळवीर प्रवेश करणार आहेत आणि तब्बल 14 दिवस हे चारही अंतराळवीर या ठिकाणी राहतील. या दरम्यान ते वेगवेगळे प्रयोग करतील, वैज्ञानिक चाचण्या करतील आणि मग त्याचे रिझल्ट भारत खाली पाठवले जातील किंवा नंतर चाचण्या केल्या जातील. या दरम्यान भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी शुभांशू शुक्ला यांच्याशी संवाद करणार आहेत असं सांगितलं जात आहे. ही जी मोहीम आहे ही इस्रो, म्हणजे भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रो आणि नासा जी अमेरिकेची अवकाश संशोधन संस्था आहे यांच्या संयुक्त जॉईंट प्रकल्पानुसार शुभांशू शुक्ला हे या अवकाश मोहिमेवर गेले आहेत. स्पेस एक्स या कंपनीचं फाल्कन 9 हे रॉकेटच्या साहाय्याने हे ड्रॅगन कॅप्सूल अंतराळात गेलेलं आहे आणि त्या ठिकाणी ते वेगवेगळे प्रयोग करणार आहेत. याचा भारताला काय फायदा होणार आहे? तर खूप मोठा फायदा होणार आहे, कारण हे ड्रॅगन कॅप्सूल हे शुभांशू शुक्ला हे चालवत आहेत. याचा फायदा भारताची 2028मध्ये होणारी मानवी मोहीम गगनयान हे यासाठी ही जी मोहीम चालू आहे त्यासाठी शुभांशू शुक्ला यांची पण निवड झालेली आहे आणि ते त्याच्या मुख्य अंतराळवीर म्हणून काम करणार आहेत. हे ड्रॅगन कॅप्सूल चालवण्याचा अनुभव त्यांना या गगनयानमध्ये उपयोगी पडणार आहे. त्यामुळं भारताच्या दृष्टिकोनातून ही मोहीम खूप महत्त्वाची आहे.
ह्या मोहिमेचं जे वैशिष्ट्य आहे ते भारतासाठी तर लाभदायक आहेच आहे, पण भारतीय वैज्ञानिकांसाठी सुद्धा एक मोठं चॅलेंज या ठिकाणी होतं, कारण तब्बल 7 वेळा शुभांशू शुक्लाचं अंतराळात जाणं लांबणीवर पडलं जातं. वेगवेगळ्या कारणामुळं किंवा त्या रॉकेटमध्ये येणाऱ्या तांत्रिक अडचणींमुळं हे अभियान पुढे पुढे ढकलावं लागलं आणि अखेर हा अभियान 25 तारखेला सुरू झालेलं आहे. 1971 ते 2025 हा इस्रोचा एक प्रदीर्घ कार्यकाळ झालेला आहे. यामध्ये अनेक अडचणी, अनेक समस्यांना तोंड देत देत इस्रोने या ठिकाणी आपली मजल दरमजल मारली आहे आणि आज अतिउच्च तंत्रज्ञानाचा निर्मिती करणारं क्षेत्र म्हणून इस्रोकडं पाहिलं जात आहे. या मोहिमेचा आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे. त्यामुळं आगामी 14 दिवसामध्ये काय काय प्रयोग केले जाणार आहेत आणि त्याची माहिती इस्रो काय काय देत आहे आणि भारताचा नेमकी काय फायदा होणार आहे हे दिसून येणार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमचंही यूट्यूब चॅनल नवीन असल्यामुळं सगळ्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करावे ही विनंती. या व्हिडिओबरोबरच 1984, 3 एप्रिल 1984ला स्क्वॉड्रन लीडर राकेश शर्मा हा अंतराळात गेला, त्याचा माहिती देणारा पुढचे 2 व्हिडिओ आम्ही सादर करणार आहे. कृपया त्यालासुद्धा.